नमस्कार रसिक श्रोते हो, प्रथमच मी माझी कविता गाण्याच्या स्वरूपात आपणासमोर घेऊन येते आहे. नाव आहे तुला अजूनही.
भीमा तुझा जन्म जाळून अंधार गेला, दगडात प्राण ओतून पेटवून पाणी गेला. संविधान तू दिलेले, श्वास अखेरचा घेत आहे, बाबा तुझ्या स्वप्नांचा ऱ्हास रोज होत आहे. विविधतेत टिकली समता, बाबा तुझी पुण्याई, वाळवंटी फुलवली बाग, भीमा तुझी कमाई. जळतो हा देश रोज रोज, मरते लोकशाही, पाजून खोटी स्वप्ने, उगवते पेशवाई. तुला अजूनही जातीत शोधत आहेत, समतेच्या संगराला विषमता बाधत आहेत. फेडलेस ऋण या मातीचे, फिरवून पुन्हा धम्मचक्र, गर्वाने सांगती आज बुद्धभूमीची आम्ही पुत्र. जळतो हा देश रोज रोज, मरते लोकशाही, पाजून खोटी स्वप्ने, उगवते पेशवाई. तुला अजूनही जातीत शोधत आहेत, समतेच्या संगराला विषमता बाधत आहेत. फेडलेस ऋण या मातीचे, फिरवून पुन्हा धम्मचक्र, गर्वाने सांगती आज बुद्धभूमीची आम्ही पुत्र. जळतो हा देश रोज रोज, मरते लोकशाही, पाजून खोटी स्वप्ने, उगवते पेशवाई. तुला अजूनही समजणे बाकी आहे, रोग जातीयतेचा मिटवणे बाकी आहे.
धन्यवाद. आपल्याला जर माझी कविता आवडली असेल तर कृपया त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.